पर्यावरण संवर्धनासाठी सरस्वती विद्या मंदिर लासलगाव शाळेने बनवले एक हजार पंचवीस सीड बॉल. पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने सरस्वती विद्या मंदिर लासलगाव शाळेतील विद्यार्थ्यांनी एक हजार पंचवीस सीड बॉल तयार करत राबवला एक नाविन्यपूर्ण उपक्रम. या नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या निमित्ताने सरस्वती विद्या मंदिर शाळेत सीड बॉल वितरण व वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सामाजिक वनीकरण विभाग निफाड येथील परिभ्रमण अधिकारी गांगुर्डे तसेच सहकारी पाईकर व लासलगाव परिसरातील हरित सेनेचे सर्व सदस्य उपस्थित होते. गांगुर्डे यांच्या हस्ते सीड बॉल वितरणाचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर हरित सेनेचे सदस्य शंतनू पाटील, राजेंद्र होळकर, संजय बिरार, ऋषिकेश जोशी, शेखर शिंदे, पियुष भन्साळी, अजय घनावत व सुहास कोल्हे, लासलगाव विद्याप्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष सुलेमान मुलानी, बाळासाहेब बोरसे, डॉक्टर विकास चांदर, शाळेचे मुख्याध्यापक भीमराव शिंदे, राजेंद्र महाले आणि विद्यार्थी यांच्या हस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी सामाजिक वनीकरण विभागाचे परिभ्रमण अधिकारी गांगुर्डे यांनी विद्यार्थ्यांची निसर्गाप्रती असलेल्या जाणीव जागृतीचे व शाळेतील स्तुत्य उपक्रमांचे विशेष कौतुक केले. शाळेचे अध्यक्ष जगदीश होळकर यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना या विशेष उपक्रमांसाठी शुभेच्छा दिल्या. शाळेचे मुख्याध्यापक भीमराव शिंदे यांनी विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त झाडे लावून त्यांचं संवर्धन करावं यासाठी आवाहन केलं. लासलगाव परिसरात शाळेने राबवलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे शाळेचे पालक व नागरिक यांच्याकडून विशेष कौतुक करण्यात आले. या उपक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी नवनाथ जिरे, प्रतिनिधी.